Amravati शहरातील भातकुली तालुक्यामधील नुकतंच जलप्रश्नासंबंधी तक्रारी समोर आल्यानंतर शासनाचे बऱ्याच वर्षापासून सदर तक्रारीची दखल घेत येथील जलजीवन मिशन अंतर्गत ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद Amravati यांच्यातर्फे मौजे शिपगाव येथे नळपाणी योजना राबविण्याचे अंमलात आणताना येथील समस्त ग्रामवासियांकडून येथील बांधकाम निकृष्ट दर्जाचे असून 30,000 लिटर एवढी क्षमता असलेल्या कामाविरोधात लढा उभारला आहे. सदर नळपाणी योजनेची किंमत 39.30 लक्ष असून त्या तुलनेत येथील टाकीचे व पाईपलाईनचे काम निकृष्ट दर्जाचे आढळून आले. ग्रामस्थांनी या गैरव्यवहाराचा विरोध केला असता संबंधित कंत्राटदार मुजोरी करीत असल्याचे आरोप येथील नागरिकांकडून होत आहे. सदर बाब घडत असताना संबंधित अधिकारी वर्ग या मुजोर कंत्राटदाराला पाठीशी घालत असल्याचं चित्र स्पष्ट दिसून येत आहे. या टाकी कामामध्ये नळपाणी बांधकाम कनिष्ठ दर्जाचे साहित्य वापरत असून बांधकाम ढिसूळ प्रकाराचे दिसून येत आहे. अशातच गावातील सुज्ञ नागरिकांनी या गैरव्यवहाराची दखल घेत ग्रामीण पाणी पुरवठा विभाग, जिल्हा परिषद Amravati व या कंत्राटदाराच्या वाढत्या मुजोरी संदर्भात लवकरच शिपगाव ग्रामस्थ भव्य आंदोलन उभारणार असल्याचे माध्यमांद्वारे स्पष्ट केले. Vidarbha news bureau, Amravati.